कोपरगाव नगर मनमाड महामार्गावरील नव्याने बसवण्यात आलेल्या दिशादर्शक कमानीची दुरावस्था. नगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग हा कायमच त्याच्या दयनीय अवस्थेसाठी, अपघातासाठी आणि होणाऱ्या वाहतूक कोंडीसाठी नेहमीच चर्चेत असतो. त्यातच तो पुन्हा चर्चेत आला आहे, तो म्हणजे नव्याने बसवण्यात आलेल्या दिशादर्शक फलकाच्या दुरावस्थेबाबत. कोपरगाव शहरालगत नगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जीचे काम सध्या सुरू आहे. या महामार्गावरील मोठ्या पुलानजीक दिशादर्शक फलक असलेली भव्य कमान नव्याने उभारण्यात आलेली आहे. मात्र सदर दिशादर्शक फलकाची दुरावस्था झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सदर दिशादर्शक फलकावर दोन्ही बाजूकडील काही गावांच्या नावाची अक्षरे तुटली असून अनेक काही गावांची नावं गायब झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. नगर मनमाड रस्त्याप्रमाणे आता दिशादर्शक फलकाची दुरावस्था झाल्याचे चित्र आहे. सदर दिशादर्शक फलकाच्या दुरावस्थेमुळे वाहनधारकांना याचा फटका बसत असून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना माहिती मिळण्यास मोठी अडचण निर्माण होत आहे. सदर फलकाच्या दुरावस्थेबाबत संबंधित प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे चित्र आहे. नगर मनमाड हा राष्ट्रीय महामार्ग असल्याने या मार्गावरून अवजड वाहने, विविध मशिनरी, अनेक उंचीच्या वाहनांची ये जा सुरू असते. त्यामुळे सदरील कमानीची जर उंची वाढवली गेली तर या वाहनांना या कमानीचा अडथळा होणार नाही आणि वाहतूकही सुरळीत होईल आणि कमान देखील डौलात उभी राहील आणि सुस्थितीत राहील. तरी संबंधित प्रशासनाने त्या दिशादर्शक कमान फलकाची नूतनीकरण करावे अशी अपेक्षा वाहनधारकांकडून व्यक्त होत आहे.